रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
मुचंडी ता.जत जि.सांगली येथे दुष्काळाची गडद छाया, बंधारा झाला कोरडा ठणठणीत. मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे आज TV1 मराठीच्या टीमने भेट दिली. यावेळी आपण पाहतोय, बंधारा हा पूर्णपणे कोरडा ठणठणीत आहे. या परिसरामध्ये सध्या दुष्काळाची दाहकता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक जनावरांना पिण्याचे पाणी व चारा मिळणेही दुरापास्त झाले आहे. अनेक जनावरांना सध्या चाऱ्याअभावी कर्नाटकात पाठवण्याची पाळी या परिसरातील नागरिकांना आली आहे. जनावरांना तातडीने चारा छावणी सुरू करावा अशी मागणी गेल्या 2 महिन्यापासून या परिसरातील शेतकरी करत आहेत. मात्र प्रशासन निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने अद्यापही जत तालुक्यात कोणत्याही ठिकाणी चारा छावणी सुरू झालेली नाही. आपण पाहतोय, या बंधाऱ्यामध्ये पाण्याचा टिपूसही नाही. त्यामुळे या परिसरातील अनेक विहिरीतने तळ गाठलेला आहे. मुचंडी येथील सर्व बंधारे, तलाव पूर्णपणे कोरडे ठणठणे आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता या परिसरामध्ये मोठा दुष्काळ पडला असून तातडीने या भागात प्रशासनाने चारा छावणी सुरू करून जनावरांना दिलासा द्यावा अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.